तर शंभर कोटी रुपयाचा निधी आल्यानंतर त्याचं एक बल्क टेंडर झालं आणि हे बल्क टेंडर झाल्यानंतर आपापले बगलबच्चे, आपापल्या पक्षातील सर्व कार्यकर्ते आणि नेते हे सगळे एकत्र झाले सत्ताधारी पक्षाचे आणि या बल्क शंभर कोटीचं बल्क टेंडर काढलं गेलं आणि ह्या बल्क टेंडरच्या माध्यमातून कमिशन खोरी वाढली. आपल्या पक्षातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी त्या त्या पक्षातील नेत्यांनी बोलवलं, आपल्या घरामध्ये बोलवलं आणि पाच टक्के, तीन टक्के, दहा टक्के अशा कमिशनचा रेट ठरला. म्हणून मी म्हटलं की शहर बसने से पहले लुटेरे आ गए. या सर्व कालखंडामध्ये शंभर कोटी रुपयाचा निधी या शहराने पाहिला, परंतु त्या शंभर कोटी रुपयाच्या निधीची कामं आपण जर पाहिली तर अतिशय निकृष्ट प्रकारच्या दर्जाची कामं नागरिकांना पाहायला मिळाली. त्या ठिकाणी सातत्यानं आवाज उठवला गेला. माझ्या प्रभागामध्ये मी मित्रांनो तुम्हाला सांगतो की मी ज्या घोडेगाव रोडला जातो येतो आणि राहतो त्या बाजूला एक ऑडिटोरियम, गार्डनचं काम चालू आहे. त्या गार्डनचं काम चालू आहे, बाजूला खर्डी नाल्याच्या बाजूला हायस्कूलच्या बाजूला एक ऑडिटोरियमचं काम आहे. प्रशासकीय कालखंडामध्ये निधी टाकला. निधी कशासाठी टाकला? कमिशन मिळवण्यासाठी. निधी हा गावकऱ्यांसाठी टाकला गेलेला नाहीये. घाई गडबडीमध्ये हा निधी टाकला गेला, त्याचं कोणत्याही प्रकारचं नियोजन नव्हतं. ऑडिटोरियमची जागा चुकलेली आहे आणि गार्डनची जागा चुकलेली आहे. गार्डनच्या जागी ऑडिटोरियम व्हायला पाहिजे होतं आणि ऑडिटोरियमच्या जागी गार्डन व्हायला पाहिजे होतं, परंतु कोणतंही नियोजन त्या ठिकाणी ग्रामस्थांना पाहायला मिळालं नाही. बाजूला एक बाजारतळ उभं केलं. या बाजारतळाची अवस्था काय आहे? त्या ठिकाणी गेले चाळीस वर्ष सातत्याने आठवडा बाजार भरत होता आणि हा बाजार भरत असताना तालुक्यातील नव्हे तर चाकण, खेड आणि जुन्नर परिसरातून त्या ठिकाणी व्यापारी येत होते आणि महसूल गोळा होत होता आणि या गावाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भरभराट होत होती. परंतु या प्रशासकीय कालखंडामध्ये ते एक शेड उभारलं गेलं, कोणालाही विश्वासात घेतलं नाही. चार चार पाच पाच फुटाचे ओटे त्या ठिकाणी उभे राहिलेले आपल्याला दिसतात. त्या कालखंडामध्ये मी मीडियाशी त्या ठिकाणी संपर्क साधला, शिवोंशी संपर्क साधला. माझी एक बातमी त्या काळामध्ये आपल्याला सर्वांना पाहायला मिळ-, मिळाली. ती बातमीचं स्वरूप मित्रांनो अशा स्वरूपाचं होतं की रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी जी एक बाजारपेठ उभारली, त्या बाजारपेठेवरती आपल्याला घोड्यावरून बसून आपल्या सैनिकांना बाजारपेठ, अ, व्यापार करता यावा ही संकल्पना घेऊन एक चार पाच फूट उंचीचा एक तिथं बाजारतळ छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारला होता. हा बाजारतळाची संकल्पना ह्या शहाण्या लोकांनी त्या बाजारतळावरती राबवली. मी त्यावेळेस विचारलं की तुम्ही आम्हाला नागरिकांना घोडे पुरवणार आहात का बाजार खरेदी करताना? प्रशासनाकडे कोणतं उत्तर नव्हतं. अशा प्रकारची कामं तुम्ही केली. बाजूला खाली कॉन्क्रीट रोड होता, त्या ठिकाणी पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख रुपयाचे कॉन्क्रीट रोड तोडले, कोणतंही स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं नाही आणि असे रोड तोडले का? तर मला कमिशन मिळालं पाहिजे. कमिशन बेसवरती या गावचा विकास चालू आहे. मित्रांनो, बाजार बाजारतळाच्या बाजूला सर्वसामान्य लोक अनेक वर्ष आपल्याला पाहायला मिळतात, आपला व्यापार करतात, ग्रामपंचायतच्या गाळ्यामध्ये राहत होती. काही लोक बेवारस झाली आज ती त्या सगळं परिसर नगरपंचायतच्या प्रशासनाने मनमानी कारभाराने तोडला. काही नेत्यांचा त्यांच्या पाठीमागं आशीर्वाद होता आणि ते सगळं त्या ठिकाणी असलेले व्यापारी आपल्याला उद्ध्वस्त झालेले मिळालेले आहे. काही लोक गाव सोडून निघून गेलेले आहे. म्हणजे अतिशय अन्यायकारक प्रकार झाला. ज्या ठिकाणी गार्डन होतं त्या ठिकाणी या गावची स्वच्छता कर्मचारी चाळीस पन्नास वर्ष या गावाची ज्यांनी सेवा केली ते सफाई कर्मचारी ते ठिकाणी होतात. तुमच्या गटारी, तुमच्या घरची घाण, तुम्ही वापरलेले सगळे जे तुम्ही किळस करता तो सगळा प्रकार त्या लोकांनी चाळीस वर्ष या गावची सेवा केली आणि त्यांना त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी विस्थापित केलं. त्यांना कोणतं घर दिलं नाही, त्यांची कोणती जागा दिली नाही. त्या लोकांना आज सर्वत्र मंचरमध्ये ती लोकं इतरत्र सर्वकडं भाडेकरू म्हणून राहताना दिसत असतात. तुमची सर्व गावकऱ्यांची, नेते मंडळांची ही वागणूक त्यांनी पाहिली आणि जी सेवा त्यांनी केली ती सेवा खऱ्या अर्थाने वाटत नाही सार्थक झाली. कारण गोरगरीब लोक आहेत, त्यांना देखील येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्व मिळून चांगल्या प्रकारची घरं त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. त्या बाजारतळाच्याच बाजूला पार्किंगची व्यवस्था पाहिजे. त्या ठिकाणी गार्डन आहे, पार्किंग नाही. बाजारतळावरती लोक येतात, मग त्यांना पार्किंगची व्यवस्था केली पाहिजे. बाजारतळावर कोणत्या प्रकारचं पार्किंग नाही, मग पार्किंग नाही तर लोक गाड्या घेऊन तो बाजार कसा खरेदी करणार? त्याच्यामुळं ते बाजारतळ देखील नागरिकांनो उद्ध्वस्त झाला आहे. या शहरामध्ये अनेक रोड झाले, कॉन्क्रीटचे कॉन्क्रीट रोड झाले. या प्रशासकीय काळामध्ये एकच कॉन्क्रीट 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 एवढाच फक्त कॉन्क्रिटीकरण म्हणजे या गावचा विकास आहे का, असा प्रश्न मला त्याही काळात पडला की कॉन्क्रीटची कामं झाली म्हणजे गावचा विकास होतो, हा त्यांचा भ्रम आहे. या गावचे रोड अक्षरशः विकले गेलेले आहे. या मस्जिद सुन्ना जम सुन्ना जमादार गल्लीच्या मस्जिदच्या बाजूला एक रोड बनवला मित्रांनो, एक चार पाच महिन्यापूर्वी हा रोड बनवला, वीस ते पंचवीस लाख रुपये त्या रोडवरती खर्च खर्च केला. आणि हा रोड एक पाऊस पडल्यानंतर तो रोड संपूर्ण उखडून गेला. शिवनशी मी प्रचंड प्रमाणात भांडलो की त्या गल्लीचा रोड उखडला कसा काय. त्या काळातले जे ज्यांनी हे ठेकेदारी घेतली आणि ज्यांच्या नावावरती काम होतं ती सगळी लोकं शिवणनी पाठीशी घातली आणि तो संपूर्ण रोड आज त्या ज्यांनी ठेकेदारी केली त्याला एक उत्कृष्ट रोड, आणि तो रोड कशा प्रकारचा आहे तुम्ही जर पाहून पाहिला तर सिमेंटच्या रोडला त्या ठिकाणी पॅचेस मारलेले आहे. त्यांना राजपथ नाही तर राजघाटाचं रोड बांधण्याचं काम त्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायला पाहिजे. हा सगळा टक्केवारीचा विकास मित्रांनो आपल्याला वाट्याला आलेला आहे. मंचरची बाजारपेठ आपल्याला उद्ध्वस्त होताना दिसत आहे. त्यामुळं मी सर्वांना एक विनंती करतो की अतिशय काळजीपूर्वक मित्रांनो मतदान करा. विरोधी पक्ष हा या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये सक्षम झाला पाहिजे, जेणेकरून विरोधी पक्ष हा तुमचा आवाज असतो. मंचरची शवदाहिनी नव्वद लाख रुपयाची शवदाहिनी त्या ठिकाणी बांधली, शवदाहिनी बांधली, आज जवळजवळ तीन चार वर्ष झाले शवदाहिनीमध्ये प्रेत एखादं जाळलं नाही, बाजूलाच लोक प्रेत जाळतात. त्याच्यामुळं माझी अशी प्रशासनाला विनंती आहे की ती शवदाहिनीसुद्धा आपली चालू झाली पाहिजे, जेणेकरून या परिसरामध्ये एका बाजूला आपण माझा गाव आणि माझी वसुंधरा हे अभियान राखता आणि पंचवीस पंचवीस तीस तीस हजार झाडांची लागवड करता आणि एका बाजूला त्या ठिकाणी माणसं जाळून झाडं कापण्याचं काम करता. त्यामुळं प्रशासनाला विनंती आहे की तेही शवदाहिनी आपण लवकर चालू करावी. आणि हे सर्व घडत असताना मी ज्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य होतो त्या कालखंडामध्ये मी देखील अनेक कामं केली. जिल्हा परिषदेची इमारत बाजूला पाहिली, गोरगरिबांची लोकं शिकतात, त्या जिल्हा परिषद शाळेचा मी अध्यक्ष होतो आणि अध्यक्ष असताना देखील मी ती इमारत चांगल्या प्रकारची उभी केली. कोणत्याही प्रकारचं कॉन्ट्रॅक्टपणा आणि कमिशनखोरी मी माझ्या कालखंडामध्ये केली नाही, कारण मी व्यवसायाने जरी बिल्डर आणि शेतकरी असलो तरी मी शासकीय कामं कोणती केली नाही. मी सार्वजनिक स्वरूपाची माझ्या वैयक्तिकरित्या कामं मी केलेली आहे. त्याच्यामुळं मंचरच्या भैरवनाथ आळीमध्ये पहिलं भूमिगत गटार मी केलेलं आहे आणि साईनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून मी अनेकांना या ठिकाणी कर्ज पुरवठा करण्याचं काम देखील करत आहे. मित्रांनो, मला तुमच्याशी खूप खूप बोलायचं आहे. मी वार्ड प्रभाग क्रमांक दहामध्ये जरी उभा असलो तरी माझं विजन हे प्रभाग क्रमांक दहाचं नाही आहे, माझं क्रमांक मंचर शहराचं आहे. या शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्याय आणि ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार दिसेल त्या ठिकाणी मी माझा आवाज हा नक्कीच तुम्हाला मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये ऐकायला मिळेल. त्याच्यामुळं तुम्ही एक सक्षम उमेदवार म्हणून माझ्याकडे बघा, माझ्या सर्व सहकाऱ्यांकडून बघा आणि तुम्हाला मी निराश करणार नाही, कारण माझा स्वभाव एकदम स्पष्ट आहे. मी कोणाच्या जीवावरती उभा राहिलेला नाही आहे, मा मी दादांच्या ना मी साहेबांच्या जीवावरती उभा राहिलेला आहे. मी माझ्या कर्तृत्वाच्या आणि मी माझ्या लोकांच्या संपर्कामुळे आणि लोकांच्या आग्रहाखातर आणि लोकांच्या इच्छाखातर मी उभे राहिलेला आहे. जर दादांनी आणि साहेबांनी हात काढून दिला तर मी या गावामध्ये फिरू शकणार नाही. असं नेतृत्व जर तुम्ही नेणार असेल तर मग आपल्याला विचार करावा लागेल की स्वतंत्र बुद्धीची आणि स्वतंत्र विचाराची माणसं आपल्याला या शहरामध्ये पाठवायच्यात. या दोन तारखेला आमचे सर्व या पॅनलचे सर्व उमेदवार निवडून आले पाहिजे, जेणेकरून या गावामध्ये एक सुशिक्षित नगराध्यक्ष, एक राजाराम भाऊ बाणखेले यांची मुलगी आपल्याला नगराध्यक्ष करायची आहे, ती तिचा परिचय देईल. मी सर्वांना विनंती करतो की आपण तिलाही चांगल्या प्रकारचं मतदान करावं आणि येत्या दोन तारखेला आपापल्या प्रभागामध्ये हे सर्व मतदान होईल. ज्या ठिकाणी मशाल चिन्ह असेल त्या ठिकाणी मशालीवरती चिन्हवरती बटन दाबायचं आणि ज्या ठिकाणी तुतारी असेल त्या ठिकाणी तुतारी चिन्हावरती आपण सर्वांनी मतदान करायचं आहे. आणि वरती नगराध्यक्षपदासाठी रजनीगंधा बाणखेले यांना देखील आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी सर्वांना या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठीमागं असेल आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्यातले सर्वच्या सर्व हे नगरसेवक म्हणून आणि नगराध्यक्ष म्हणून आपल्याला पाहायला मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.